बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूया ठळक बातम्या. धनंजय मुंडेंना नवीन नोटीस पाठवण्याचे कोर्टाचे आदेश. शरद पवार यांचे नीलम गोऱ्हेंवर टीकास्त्र. महायुतीने बंद केले नऊ लाख लाडक्या बहिणींचे पैसे. आणि गजा मारणे पुणे पोलिसांच्या ताब्यात. नमस्कार, मी रुचिता आणि तुम्ही पाहताय NewsUncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. करुणा मुंडेंच्या याचिकेसंदर्भातील प्रकरणात पत्ता चुकीचा आल्याने धनंजय मुंडेंना कोर्टाने पुन्हा फ्रेश नोटीस पाठवल्याची माहिती करुणा मुंडे यांचे वकील ॲडव्होकेट ठोंबरे यांनी दिली आहे. निवडणूक लढवताना धनंजय मुंडेंनी नॉमिनेशनमध्ये पहिली पत्नी करुणा मुंडे यांचं नाव दिलं नव्हतं, तसेच त्यांच्या नावावरील संपत्तीची माहिती लपवली होती. त्यामुळे ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे यांच्या माध्यमातून करुणा मुंडे यांनी याचिका दाखल केली आहे. या प्रकरणी परळी न्यायालयाने मंत्री धनंजय मुंडे यांना नोटीस बजावली आहे.
आणि आज एवढीच प्रोसिडिंग झाली. कोर्टानं नवीन नोटीस काढली, फ्रेश नोटीस काढा अशी ऑर्डर काढलेली आणि ग्रामीण पोलीस स्टेशनमार्फत नोटीस सर्व होईल आता पुढच्या पंधरा तीन तारखेला.
मात्र एकूण या प्रकरणाला ग्राउंड कशा पद्धतीने असणार आहे, काय
ग्राउंड काय, ग्राउंड आमचं असं आहे की त्यांनी जे शपथपत्र दाखल केलं आहे दोनशे तेहतीस विधानसभा मतदारसंघ परळी, की ते रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट ह्या कायद्यानुसार त्यांनी खरी माहिती द्यायला पाहिजे. स्वतःचे असेट, लायबिलिटी, एकत्र कुटुंब, त्यामध्ये त्याचे प्रॉपर्टी असे सगळे डिटेल द्यायला पाहिजे होते. पण धनंजय मुंडे यांनी दोन हजार एकोण एकोणीसला जे इलेक्शन झालं त्याच्यामध्ये करुणा मुंडेच्या दोन्ही मुलाचा उल्लेख नव्हता, करुणा मुंडेचा नव्हता. दो आत्ता दोन हजार चोवीसला जे विधानसभेचं इलेक्शन झालं त्यामध्ये त्यांच्या करुणा मुंडे यांच्या दोन मुलांचा समावेश होतो, त्यांनी शपथपत्र उल्लेख केला आहे. मात्र करुणा मुंडेचं कुठं नाव नावाचा उल्लेख केला नाही. आणखी त्यांनी जे करुणा मुंडेच्या नावावर जे प्रॉपर्टी आहे.
शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या खासगी स्कूल बसेससाठी येत्या नवीन शैक्षणिक वर्षापासून नियमावली निश्चित करण्यात येणार आहे. त्यासाठी निवृत्त परिवहन अधिकारी जितेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्य समिती नेमण्यात आली असून त्यांना पुढील एका महिन्यामध्ये या संदर्भातला अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. शिवसेनेच्या नेत्या NeelamGorhe यांच्या साहित्य संमेलनातील वादग्रस्त विधानानंतर राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून आता यावर संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवारांनीही आपली प्रतिक्रिया दिली आहे. NeelamGorhe यांनी मर्यादित काळात चार वेळा आमदारकी कशी मिळवली याची संपूर्ण माहिती Maharashtra ला असून गोरे यांनी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर अशा प्रकारची वक्तव्य करण्याची गरज नव्हती. त्यांना अशी वक्तव्य करायची होती तर त्यांनी संमेलनाला यायचीच गरज नव्हती, अशी स्पष्ट भूमिका शरद पवार यांनी मांडली आहे.
आठ मार्चला बीड जिल्ह्यात काँग्रेसची सद्भावना पदयात्रा निघणार असून नऊ मार्चला बीड शहरात तिचा मेळाव्याने समारोप होणार असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी माध्यमांना दिली आहे. महापुरुष आणि महान संतांच्या विचाराचा वारसा लाभलेल्या पुरोगामी Maharashtra त सामाजिक वातावरण बिघडलेले दिसत असून बंधुभाव आणि सामाजिक एकता जपण्यासाठी सद्भावनेची गरज आहे. यासाठी काँग्रेस पक्षाने सद्भावना पदयात्रेचे आयोजन केल्याची माहिती सपकाळ यांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने दोन कोटी चाळीस लाख लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपये वाटप सुरू केले होते. त्यामुळे राज्याच्या तिजोरीवर दर महिन्याला तब्बल तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा बोजा पडला. मात्र सत्तेवर येताच महायुती सरकारने गेल्या दोन महिन्यात नऊ लाख लाडक्या बहिणींची संख्या कमी केली असून त्यामुळे सरकारच्या तिजोरीवरील खर्च दरमहा एकशे पस्तीस कोटी आणि वर्षाला एक हजार सहाशे वीस कोटींनी कमी होणार आहे. बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. स्वच्छ सुंदर विकसित कसबा अभियानांतर्गत कार्य करणाऱ्या समितीने स्वच्छ भारत स्पर्धेत सातत्याने अव्वल असणाऱ्या इंदूर शहराचा अभ्यास दौरा केला होता.
इंदूर शहराच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील कसबा मतदारसंघात लोकसहभागातून सार्वजनिक ठिकाणी अनधिकृतपणे फ्लेक्स बंदी मोहीम सुरू करण्यात आली आहे. स्वच्छता, आरोग्य, पर्यावरण आणि वाहतुकीची कोंडी टाळण्याबरोबर परिसराच्या सौंदर्यात भर पडण्यास या निर्णयामुळे मदत होईल असा विश्वास स्थानिक आमदार हेमंत रासने यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. केंद्र सरकारच्या किसान सन्मान सोहळ्याचे औचित्य साधून जालन्याच्या खरपुडी कृषी विज्ञान केंद्रात प्रयोगशील शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेल्या पीएम किसान सन्मान योजनेच्या एकोणीसाव्या हप्ता वाटप कार्यक्रमाचं थेट प्रसारण जालना तालुक्यातील खरपुडी येथील कृषी विज्ञान केंद्रात दाखवण्यात आलं. त्या अनुषंगाने जालन्यात सुद्धा प्रयोगशील शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला असून यावेळी परिसरातील शेतकरी आणि कृषी विज्ञान केंद्राचे कर्मचारी उपस्थित होते. गोंदिया ते आमगाव देवरी महामार्गावरील नवनिर्मित पुलावर मोठे खड्डे पडले असून कंत्राटदार पुलावरील खड्डे बुजवण्यात दिरंगाई करत असल्याने या ठिकाणी अपघाताची शक्यता वाढली आहे. याबाबत भारतीय जनकल्याण फाउंडेशन आणि सामाजिक संस्थांच्या पुढाकाराने कंत्राटदार कंपनी विरोधात या पुलावरच जोरदार आंदोलन करण्यात आलं. लवकरात लवकर पूल दुरुस्त करावा, अन्यथा कंपनीला काळ्या यादीत टाकावं अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे. बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. तुळजापूर येथील ड्रग्ज विक्री प्रकरणात पोलिसांना मोठं यश मिळालं असून एका बत्तीस वर्षीय महिलेला मुंबई पोलिसांच्या सहकार्याने तुळजापूर विशेष पोलीस पथकाने गजाआड केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तुळजापूरमधील एमडी ड्रग्ज विक्री प्रकरणात संबंधित आरोपी महिला ही मुख्य सूत्रधार असल्याचा तपासात समोर आल्याचा पोलिसांचा दावा आहे. दरम्यान या महिलेला न्यायालयासमोर हजर केले असता तिला नऊ दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. गँगस्टर गजा मारणे याला अखेर पुणे पोलिसांनी अटक केली असून भाजप पदाधिकाऱ्याला केलेल्या मारहाण प्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. पुणे पोलीस आयुक्तांकडून टोळीतील गजा मारणेसह चौघांवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. ज्या गुन्हेगारी टोळ्या शहरात सक्रिय आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येत असल्याची माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. गेल्या आठ दिवसांपासून तापमानात वाढ झाली असून उकाड्याने नागरिक हैराण झालेत. आज आणि उद्या ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, पुणे येथे उष्णतेच्या लाटेचा अंदाज वर्तवण्यात आलाय. बुधवारी सिंधुदुर्ग वगळता संपूर्ण कोकण विभागातच उष्णतेची लाट जाणवू शकते. मराठवाडा, विदर्भातही पारा चढताना दिसून येतोय. नागरिकांना काळजी घ्यावी लागणार आहे. वेळ झाली आहे या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.